सर्व BA second इयरच्या विद्यार्थ्यांचं या ऑनलाईन क्लासमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, आजच्या तासाला आपल्याला प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही योजना पाहायची आहे. यापूर्वीच्या तासाला आपण महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना पाहितली होती. आपण पाहिलं की अशा प्रकारच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शासन ग्रामीण भागात मोठ्या फार प्रमाणात रोजगार निर्मिती करतं, मागेल त्याला काम देतं, काम नाही देता आलं तर बेकारी भत्ता देतं आणि अशा प्रकारे रोजगाराची हमी ग्रामीण भागातच आपल्या गावातच मिळत असल्यामुळे आता आपण पाहतो की लोकांचं शहरी भागात होणारं स्थलांतरण थांबलेलं आहे. लोकांच्या आर्थिक समस्या काही प्रमाणात त्यामुळे दूर झालेल्या आहेत. की आपण पाहतो की शेती हंगाम हा अल्प प्रकारचा हंगाम असतो. शेतीमध्ये 12 महिने रोजगार प्राप्त होत नाही आणि म्हणून गावातल्या लोकांना, खेड्यातल्या लोकांना जर रोजगार प्राप्त 12 महिने झाला नाही तर ते शहरांकडे स्थलांतरित करतात पोटाची खळगी भरण्यासाठी. आपण पाहतो की आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, <clears throat> कारण रोजगार नाही मिळाला तर खायचं काय हा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून शासनाने रोजगार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेच्या माध्यमातून रोजगाराची हमी दिलेली आहे. या अर्ज केल्याच्या नंतर 15 दिवसात रोजगार देण्याचं त्यामध्ये हमी दिलेली आहे आणि रोजगार जर नाही दिला तर तशा प्रकारे बेकारी भत्तासुद्धा त्या ठिकाणी देण्याची तरतूद शासनाने या योजनेमध्ये केलेली आहे. आणि ही योजना जगातील एक सर्वात मोठी रोजगार निर्माण करणारी अशिक्षित, आपण पाहतो की अशिक्षित म्हणजे ग्रामीण भागामध्ये ग्रामीण रोजगार योजना असलेली आपल्याला दिसून येते. याला मोठ्या फार प्रमाणात तरतूद केंद्र सरकारने केलेली. आपण पाहिलं केंद्र सरकार 60%, राज्य सरकार 40% अशा प्रकारची तरतूद करतं आणि मागेल त्याला काम देण्याचं एक नैतिक जबाबदारी शासन या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून पूर्ण करतं आणि त्यामुळे आपण पाहतो की लोकांना एक सुखकारक जीवन यामुळे आणि एक संरक्षण रोजगाराच्या बाबतीतलं, जे लोकांना आपण पाहतो की रोजगार निर्माण नाही झाला तर काय खायचं असा जो प्रश्न गरिबांसमोर निर्माण होतो तो या रोजगार हमी योजनेमुळे निर्माण होत नाही. कारण या रोजगार हमीमुळे आपण पाहतो की गावातच 5 किलोमीटरच्या आत या ठिकाणी रोजगार प्राप्त होतो आणि मजुरीही आपण पाहतो की महागाई निर्देशांकाला जोडलेली असल्यामुळे मजुरीही चांगली मिळते आणि त्यामुळे आपण पाहतो की ही योजना एक लाभदायी योजना असलेली आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे देशाचा विकास होत असतो. आपण पाहतो की लोकांच्या हाताला काम देणं ही नैतिक जबाबदारी शासनाची आहे, रोजगार निर्माण करणं ही जबाबदारी शासनाची आहे आणि त्या माध्यमातून शासन रोजगार देण्याचं म्हणजे सुशिक्षित अशिक्षित लोकांना रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्या पद्धतीचे आपण पाहतो की वेगवेगळ्या योजना या ठिकाणी शासन आणतं आणि तशा प्रकारची त्याची अंमलबजावणी करतं. ही योजना एवढी चांगली आहे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना की ही सगळी ऑनलाईन आहे. याचे जॉब कार्ड मिळतं आणि ट्रान्सपरन्स यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण डायरेक्ट पेमेंट आपण पाहतो की लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतं, याच्या त्याच्याकडे जमा होत नाही आणि यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार आता होईना. पहिलं का आपण पाहतो की रोजगार हमी योजनेमध्ये मोठ्या फार प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि भ्रष्टाचार माध्यमातून लोकांचे रोजगार पळवले गेले. परंतु आता आपण पाहतो की शासनाने यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे जी व्यक्ती कामावर आहे तिलाच आता पेमेंट भेटत आहे आणि का आपण पाहतो की यामध्ये भ्रष्टाचाराला फार कमी संधी आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शासन या माध्यमातून रोजगार पुरवण्याचं कार्य एक चांगलं कार्य करत आहे. आणि त्यामुळे आपण पाहतो की रोजगाराच्या माध्यमातून लोकांना उत्पन्न प्राप्ती होते आणि उत्पन्न प्राप्ती झाली लोकांचं उत्पन्न वाढतं. उत्पन्न वाढलं की लोकांचं आपण पाहतो की राहणीमान वाढतं, म्हणजे कुपोषणाच्या समस्या निर्माण होत नाहीत, आर्थिक विषमता कमी होते, लोकांना विकासाच्या संधी त्यामुळे प्राप्त होतात. एक सुरक्षित जीवन जगण्याची एक हमी शासन त्या ठिकाणी देतं आणि यातून निर्माण होतं. आणि त्यामुळे आपण पाहतो की ग्रामीण भागातले लोक ग्रामीण भागातच कसे राहतील, त्यांना तिथेच विकासाच्या संधी कशा निर्माण करता येतील या अनुषंगाने शासनाचं धोरण असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळे ही एक उपयुक्त योजना एक संजीवनी घेऊन आलेली आपल्याला ग्रामीण भागाच्या विकासासाठी अशी दिसून येते. आणि म्हणून शासन आणि देशाचा विकास हा अशा विविध योजनांच्या माध्यमातून होत असतो. आजच्या तासाला आपल्याला एक दुसरी एक उपयुक्त योजना पाहिजे जी की ग्रामीण विकासाला एक पूरक वातावरण निर्माण करते किंवा विकासामध्ये तिचं महत्त्वाचं योगदान आहे. असं आपण पाहूया की आजचा टॉपिक आपल्याला प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही पाहायची आहे. की आपण पाहतो की भारत हा खेड्यांचा देश आहे आणि प्रत्येक खेड्याचा संपर्क हा शहरांशी आता औद्योगिकरणामुळे येत आहे. पहिलं कसं होतं की खेडी ही स्वयंपूर्ण होती आणि रस्त्यांची सुविधा नसल्यामुळे गावातच सगळ्या सुविधा मिळायच्या आणि त्यामुळे गावातला व्यवहार गावातच लोक करायचे. परंतु आज आपण पाहतो की जागतिकरणामुळे आता खेडे आणि शहरामध्ये फार फरक राहिलेला नाही. का राहिला नाही? तर शासनाने अशा प्रकारच्या अनेक योजना आणून खेड्यांचा संपर्क शहराशी जोडलेला. आता आपण पाहतो की खेड्यातली लोक एक 10 मिनिटात शहरात जाऊन येत आहेत. म्हणजे वाहनांची संख्या वाढली, बारामाही पक्के रस्ते खेड्यांमध्ये निर्माण झाले. हे सगळं कशामुळे निर्माण झालं? तर ह्या शासनाच्या विकासाच्या योजनांमुळे निर्माण झालेलं आहे. आपण पाहतो की जेवढं खेडी शहरांशी जोडल्या जातील, पक्के रस्ते निर्माण होतील, तेवढा शहरांशी खेड्यातल्या लोकांचा व्यवहार वाढेल, कृषी मालाची देवाणघेवाण किंवा बाजारपेठेचा विस्तार होईल आणि त्यामुळे लोकांना काय होतं की रोजगार निर्माण होतो, लोकांना उत्पन्न प्राप्ती होते, नफा प्राप्ती होतो, लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो, लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो, लोकांमध्ये शैक्षणिक दृष्टिकोन निर्माण होतो. कारण आपण पाहतो की एकमेकांच्या संपर्कातून वैचारिक देवाणघेवाण होते. म्हणजे शिकलं पाहिजे, शहरातले लोकं कसे राहतात त्याचं अनुकरण ग्रामीण भागातले लोकं करतील आणि त्यामुळे एक म्हणजे रस्ता हा केवळ रस्ता म्हणून त्याच्याकडे न पाहता एक मानवी जीवनाचा एक कायापालट करणारी ती एक योजना असं आपण त्याकडे पाहिलं पाहिजे. कारण रस्त्यातूनच आपण पाहतो की विकास निर्माण होत असतो. आपण पाहतो की रस्ता म्हणजे निर्जीव वस्तू आहे ती, परंतु पक्का जर रस्ता आणि चांगले रस्ते जर क्वालिटीचे गुणवत्तायुक्त रस्ते जर असतील तर आपण पाहतो की जलद गतीने संपर्क वाढतो. शेतीतला कच्चा माल, भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, हे शहराच्या मार्केटमध्ये कुठेही नेता येतं. आज आपण पाहतो की खेड्यातला माल जागतिक पातळीवर विदेशात वेगवेगळ्या ठिकाणी आज पोहोचता यायला लागलेली. याचं श्रेय सगळं हे रस्त्यांना जातं. आपण पाहतो की रस्ते हे विकासाचे द्योतक असतात, विकासाला पूरक असतात. कारण आपण पाहतो रस्त्यावरून संपर्क होतो आणि संपर्क आला तर विकासाला संधी निर्माण होते आणि एवढी महत्त्वाची भूमिका रस्त्यांची असते आणि म्हणून देशाच्या विकासामध्ये रस्ते हे खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतात. कारण रस्त्यांमुळेच आपण पाहतो की लोकांचा संपर्क वाढतो, लोकांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती त्यामुळे बदलण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं. एखाद्या गावाला जर रस्ताच नसेल तर ते गाव मागासलेलं राहतं आणि एखाद्या गावाला चांगला रस्ता जर असेल तर ते गाव लवकर पुढे येतं, विकसित होतं असं आपल्याला दिसून येईल. तुम्ही जर सर्वे करायला गेलं की ज्या गावामध्ये पक्के रस्ते आहेत आणि बारमाही रस्ते व्यवस्थित आहेत असे गावं लवकर पुढे आलेले. कारण आपण पाहतो की खेड्यातला माल शहरात येतो, शहरात चांगली किंमत मिळते म्हणून खेड्यातल्या लोकांचं उत्पन्नाचं साधन उत्पन्न वाढतं आणि एक हमी त्या ठिकाणी मिळते की आपला माल पिकवल्याच्या नंतर चांगल्या किमतीत तो विकला जातो आणि ते केवळ रस्त्यांमुळे होतं. कारण रस्तेच जर चांगले नसतील तर हा माल आपल्याला शहरापर्यंत आणता येणार नाही आणि म्हणून ग्रामीण भागाचा विकास व्हावा, ग्रामीण भागाच्या लोकांना विकासाच्या संधी प्राप्त व्हाव्यात आणि त्यांच्या क्षमतांचं डेव्हलपमेंट व्हावी, त्याचबरोबर त्यांचं दरडोई उत्पन्न वाढावं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, या अनुषंगाने आपण पाहतो की पंतप्रधान ग्राम सडक योजना हा समोर मुख्य उद्देश ठेवून 25 डिसेंबर 2002मध्ये <clears throat> अशा प्रकारची योजना अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना त्यांनी आपल्या भारतात ही योजना लागू केलेली आहे आणि ही योजना 100% केंद्र पुरस्कृत आहे. 100% हिला खर्च केंद्र देतं आणि आपण पाहतो की या माध्यमातून <clears throat> खेडी ही शहरांना जोडण्याचा एक चांगला उपक्रम माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांच्या काळात केलेला आपल्याला दिसून येतो. आजही या योजना चालू आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश आपल्याला दिसून येते की सर्व न जोडलेल्या खेडे गावांना बारमाही रस्त्यांनी जोडणे, म्हणजे पक्क्या रस्त्यांनी जोडणे. निधी पूर्णतः निधी कोण देतं या रस्त्यांना, की केंद्रीय रस्ते निधीमध्ये जमा झालेला हाय स्पीड डिझेलवरील उपकर, ज्याला आपण सेस असं म्हणतो इंग्लिशमध्ये, की 50% रक्कम या माध्यमातून जी मिळते ती 50% रक्कम या योजनेसाठी वापरली जाते. आणि त्याचबरोबर देशी तसेच परदेशी बहुराष्ट्रीय वित्तीय संस्थांचीही मदत अशा प्रकारचे रस्ते निर्माण करण्यासाठी घेतली जाते. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी दिसून येईल की सपाट प्रदेशातील जे सपाट प्रदेशावरील गावं आहेत आणि 500 पेक्षा अधिक लोकसंख्या त्या गावाची आहे. आणि दुसरा प्रकार म्हणजे जे डोंगराळ भागात लोक राहतात, आदिवासी भागात लोक राहतात, <clears throat> आदिवासी लोक राहतात, वाळवंटी प्रदेशात लोक राहतात. त्यानंतर डाव्या अतिरेकाने प्रभावित प्रदेशातील लोक जिथे गावं आहेत अशा गावांमध्ये 250 पेक्षा अधिक लोकवस्ती असेल तर त्या ठिकाणी ही सिंगल बारमाही रस्ते जोडणे अशा प्रकारचं दुहेरी उद्दिष्ट या योजनेचं असलेलं आपल्याला दिसून येतं की सपाट प्रदेशामध्ये 500 लोकसंख्या गाव लोक असलेल्या गावाला या ठिकाणी बारमाही रस्त्यानं जोडणे आणि आदिवासी डोंगराळ प्रदेशात किंवा वाळवंटी प्रदेशात किंवा डाव्या अतिरेकाने प्रभावित झालेल्या जी गावं आहेत तिथे 250 पेक्षा अधिक लोकवस्ती असेल तर अशाही वस्त्यांना सिंगल बारमाही रस्त्याने जोडणे हा मुख्य उद्देश या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा असलेला आपल्याला दिसून येतो. आणि या गावांची आपल्या देशामध्ये खूप मोठी संख्या आहे. आपण पाहतो की आजही ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये, डोंगराळ प्रदेशात आदिवासी वास्तव्य करतात, वाळवंटी प्रदेशातही लोक राहतात आणि त्या गावाची संख्या खूप कमी असते आणि म्हणून त्या गावची संख्या कमी असते म्हणून त्याच्याकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होतं. आणि आपण पाहतो की मग त्या गावाला रस्ता नसतो, पायवाट असते आणि त्या गावात पिकणारा माल शहरापर्यंत आणता येत नाही, त्यांना मार्केट मिळत नाही आणि पर्यायाने आपण पाहतो की त्यांचा तिथे विकास होत नाही. स्वातंत्र्य मिळून एवढं वर्ष झालं तरी ह्या लोकांना आपण पाहतो की उत्पन्नाचं निश्चित असं माध्यम रस्त्यांच्या अभावी मिळालं नाही आणि ते मिळावं म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांनी अशा प्रकारची योजना आपल्या भारतामध्ये 25 डिसेंबर 2002 पासून लागू केली आणि 100% केंद्र शासनाकडून ही योजना, या योजनेवर खर्च केला जातो. आणि ज्या गावामध्ये सपाट प्रदेशातील गावं जी असतील जिथं 500 पेक्षा जास्त लोक असतील आणि डोंगराळ भागामध्ये 250 पेक्षा लोकसंख्या असेल अशा ठिकाणी ही गावं पक्के आणि बारमाही रस्त्यांनी जोडणे, शहरांना जोडणे अशा प्रकारची ही योजना आणि तिचं हे मुख्य उद्दिष्ट असलेलं आपल्याला दिसून येतं. आता आपण पाहूया की रस्ता किती महत्त्वाची भूमिका. रस्ता असल्याशिवाय आपल्याला घराच्या बाहेर पडता येत नाही, शाळेत जाता येत नाही, शेतात जाता येत नाही, शेतातला माल घरी आणता येत नाही, घरी आणलेला माल मार्केटमध्ये नेता येत नाही आणि म्हणून रस्ते हे खूप महत्त्वाचे असतात आणि रस्त्यांमुळेच लोकांच्या उत्पन्नात वाढ होते. कारण आपण पाहतो की रस्त्यांमुळे आर्थिक व्यवहार वाढतात. चांगले पक्के रस्ते असतील तर सकाळी लोक शहरात जातात आणि दुपारी त्यांच्या शेतात कामं करायला येतात. एवढं म्हणजे जलद वाहतूक होते. आणि सकाळी आपण पाहतो सगळे शहराच्या भोवतालचे दूधवाले असतील, भाजीपाल्यावाले असतील किंवा अन्नधान्य पिकवणारे शेतकरी असतील, हे सगळे पक्के रस्त्यांमुळे शहरांपर्यंत शहराच्या मार्केटमध्ये आपल्या वस्तू आणून त्यांना चांगली किंमत मिळते आणि त्यांच्या उत्पन्नात त्या ठिकाणी लाभ होतो, त्यांना तशा प्रकारचा नफा मिळतो, त्यांना अतिरिक्त कारण आणि रस्ते जर नसले तर गावातच त्यांना ते विकावं लागेल आणि गावात मागणी अभावी आपण पाहतो की जनावरांना ते पीक खाऊ घालावं लागतं, मागणीच नसते गावामध्ये, कारण लोक प्रत्येकाकडे ते धान्य असतं, त्यामुळे ते घेत नाहीत. फक्त आपण पाहतो की कच्चा माल शहरी कृषी मालाला शहरामध्ये मोठी किंमतही असते आणि मोठी मागणी असते आणि त्यामुळे पक्क्या रस्त्यातून लोकांना हे अशा प्रकारच्या मागणीचा पुरवठा करून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी या अनुषंगाने या रस्त्यांची निर्मिती एक महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आणि त्यातून आपण पाहतो की जे डोंगराळ भागात आदिवासी राहतात किंवा या प्रदेशामध्ये जे लोक राहतात त्यांना जर बारमाही रस्त्याने असे पक्क्या रस्त्याने जर जोडलं तर त्यांना विकासाच्या संधी प्राप्त होतील, त्यांना त्यांचा शहराशी संपर्क येईल आणि शहराशी संपर्क आल्यामुळे त्यांना एक त्यांच्या शेतमालाला चांगली किंमत मिळेल आणि त्याचबरोबर शेतामध्ये जे आधुनिक कृषी अवजारे आहेत ते त्यांना वापरता येतील, तंत्रज्ञानाचा उपयोग शेतीमध्ये करता येईल आणि शेतीची उत्पादकता देखील त्यांना वाढवता येईल. आपण पाहतो की हे सगळं तंत्रज्ञान शहरामध्ये असतं आणि खेड्यातील व्यक्ती जर शहरामध्ये आले तर ते त्यांना पाहायला मिळेल, पाहायला मिळाल्याच्या नंतर त्यांना ते घ्यायला मिळेल आणि घेतल्यानंतर शेतीमध्ये वापरल्यामुळे आपण पाहतो की शेतीचे उत्पादन आणि उत्पादकता त्यामुळे वाढते, गुणवत्ता वाढते आणि गुणवत्ता वाढल्यामुळे आपण पाहतो निश्चितच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उत्पादकता वाढली तर शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल, उत्पन्न वाढेल आणि उत्पन्न वाढल्यामुळे त्यांचं राहणीमान सुधरेल. हा मुख्य उद्देश या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा असलेला आपल्याला दिसून येतो. आणि आज आपण पाहतो की घरोघर मोटरसायकल झालेले आहेत, गावगावात वाहनं झालेली आहेत आणि पक्के रस्ते असल्यामुळे हे आता जलद गतीने लोकांचा एवढा व्यवहार वाढलेला आहे की आपण पाहतो की एका तासामध्ये लोक शहरात दिसतात आणि लगेच दुसऱ्या तासामध्ये ते शेतामध्ये काम करायला लागलेले दिसतात. म्हणजे एवढी महत्त्वाची भूमिका रस्त्यांची आहे आणि रस्तेच जर नसले नसते तर कल्पना करा की हे शक्य होतं का?
खेड्यातला माणूस गावाच्या बाहेर निघू शकला नसता आणि खेड्यातला माणूस गावाच्या बाहेर निघू शकला नसता तर त्याचा शेतमाल त्याला विकता आलाच नसता. स्थानिक मार्केटमध्ये त्याला कोणी डिमांड नसते, त्याला मागणी नसते आणि म्हणून आपण पाहतो की मग शेतकऱ्यांचं जीवन तसंच मागासलेलं राहिलं असतं. आणि म्हणून शेतकऱ्यांचा विकास जर करायचा असेल, ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल, त्यांच्या शेतीतल्या लोकांचं उत्पन्न वाढायचं असेल, रोजगार वाढवायचा असेल, मजुरांना रोजगार वाढवायचा असेल तर रस्ते हे फार महत्त्वाची भूमिका पार पाडतात हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर डिसेंबर 15 अखेर या योजनेअंतर्गत बांधावयाच्या एकूण रस्त्यांपैकी सुमारे 84% रस्त्यांचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. आपण पाहतो की केंद्राची योजना असल्यामुळे याच्यामध्ये भ्रष्टाचार कमी होतो आणि रस्ते चांगले आणि गुणवत्तायुक्त निर्माण होतात, जेणेकरून एकदा तयार झालेला रस्ता 10 ते 15 वर्षे खराब होणार नाही अशा प्रकारची गुणवत्ता त्या ठिकाणी टिकून ठेवल्या जाते आणि त्यामध्ये भ्रष्टाचाराला कमी संधी असल्यामुळे एक पक्के रस्ते ग्रामीण भागात लोकांना जर निर्माण झाले तर त्यांच्या दळणवळणाचा संभव साधने निर्माण होतात, संपर्क वाढतो आणि संपर्कातून विकासाला पूरक वातावरण निर्माण होतं असं आपल्याला म्हणता येईल. की या ठिकाणी रस्ते हे आपण पाहतो की लोकांच्या विकासाला संधी प्राप्त करणारे असतात आणि म्हणून रस्त्यांची भूमिका ही देशाच्या विकासामध्ये, व्यक्तिविकासामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतात आणि ही भूमिका लक्षात घेऊनच शासनाने अशा प्रकारची प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी ग्रामीण विकास विभागाच्या महाराष्ट्र म्हणजे प्रत्येक ग्रामीण मंत्रालय जे असतं त्या मंत्रालयाकडून होत असते. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मुख्य उद्देश म्हणजे 2001च्या जनगणनेनुसार सर्वसाधारण आपण पाहिलं की 500 लोकसंख्या असलेल्या आणि आदिवासी भागात 250 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये पक्के रस्ते निर्माण करणे अशा प्रकारचा मुख्य उद्देश आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत भाग 1 अंतर्गत टप्पा 1 ते 13 मध्ये नवीन जोडणी आपण पाहतो की 4564 किमी आणि दर्जनोत्तर 20,388 किमी अशा प्रकारे एकूण आपण पाहूया की 24,00,952 किमी लांबीचे रस्ते या ठिकाणी तयार झालेले आहेत, मंजूर आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना भाग 2 ही केंद्र शासनाने 2013 मध्ये, म्हणजे भाग 1 ही 2000 ते 2013 पर्यंत आणि भाग 2 2013 ते पुढे आपण पाहूया मध्ये सुरू केलेली आहे की ज्या राज्यांनी <clears throat> प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा भाग 1 मध्ये 100% नवीन जोडणी व 90% दर्जोन्नती कामे प्रदान केलेली आहेत त्या राज्यांसाठी लागू केलेली आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्याला प्रधानमंत्री ग्राम सडक योजना भाग 2 अंतर्गत 2619 किमी रस्त्यांची लांबी मंजूर झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. या एकूण 27,571 किमी मंजूर लांबीपैकी ऑगस्ट 2019 पर्यंत 26,628 किमी रस्त्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. नक्षलग्रस्त भागातही 100 ते 249 लोकसंख्या असलेल्या वर्गासाठीही नवीन जोडणी अंतर्गत या ठिकाणी 364.52 किमी लांबीच्या रस्त्यांची केंद्र सरकारकडून मान्यता मिळालेली आहे. अशा प्रकारे थोडक्यात महाराष्ट्रात हे अशा प्रकारे या योजनेचं या ठिकाणी दिसून येतं. त्याचबरोबर आपल्याला इतरही काही गोष्टी यामुळे आपल्याला सांगता येतील की ज्यामुळे लोकांना यामध्ये मोठ्या फार प्रमाणात फायदा होत आहे. की ग्रामीण रस्त्यांमुळे केवळ संपर्काचे माध्यम नाही, तर त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना विकासाची संधी प्राप्त होते. त्यामुळे आर्थिक व सामाजिक विकास घडून येतो. शेतीमध्ये उत्पादन वाढते, रोजगार वाढतो, शेतीचा बाजार विस्तारतो. आपण पाहतो की कृषी मालाला चांगला भाव मिळतो, बाजारपेठ मिळते. त्याचबरोबर आर्थिक देवाणघेवाण वाढते, कृषी वस्तूंना मागणी वाढते आणि त्यामुळे चांगली किंमतही वाढते आणि त्या किमतीचा लाभ शेतकऱ्यांना नफा मिळवून देतो आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होते आणि शेतकऱ्यांच्या राहणीमानात बदल होऊन ग्रामीण विकासाला एक पूरक वातावरण या रस्त्यांमुळे निर्माण होतं, असं आपल्याला म्हणता येईल की लोकांच्या उत्पन्नात वाढ झाली तर दारिद्र्यात सुद्धा घट होते. आपण पाहतो की भारतातील दारिद्र्य ही मुख्य समस्या आहे आणि ही समस्या दूर करायची असेल तर प्रत्येक गाव हे चांगल्या रस्त्याने, पक्क्या रस्त्याने जोडणं हे गरजेचं आहे. जवळपास आपण पाहतो की मागच्या 20 वर्षापासूनची ही योजना आजही चालू आहे आणि त्यातून केंद्र सरकार मोठ्या फार प्रमाणात भांडवल उपलब्ध करून देतं आणि त्यामुळे साधारणपणे 100 लोकसंख्यापर्यंत आपण पाहतो की नंतर यामध्ये दुसऱ्या टप्प्यात बदल केलेला आहे की 100 लोकसंख्या असणारी ज्या वस्त्या, वाडे, तांडे जे आहेत तिथेही आपण पाहतो की पक्के सिमेंटचे रस्ते किंवा तशा प्रकारचे डांबरचे रस्ते, हॉटमिक्स डांबरचे रस्ते या ठिकाणी शासनाने निर्माण करत आहे आणि त्यामुळे लोकांचा शहराशी संपर्क वाढून एक विकासाचा एक चांगला मार्ग या ठिकाणी निर्माण होत आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून भारताच्या विकासात रस्ते विकासाला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणून आपण पाहतो की अशा प्रकारची ही एक योजना <clears throat> खेड्यांच्या विकासासाठी असलेली आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे अशा प्रकारे एक विकासाला एक चांगलं वातावरण यामुळे निर्माण झालेलं आहे. आणि आपण पाहतो की की रस्ते हे केवळ निर्जीव नसतात, तर त्यामधून लोकांनाही समाज उभा राहतो असं आपल्याला दिसून येतं आणि लोकांना विकासाच्या संधी या ठिकाणी प्राप्त होतात, की त्यामुळे लोकांचा संपर्क वाढतो आणि संपर्काचं मुख्य साधन रस्ते असलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे रस्त्यांमुळे लोकांचा सामाजिक व आर्थिक विकास होण्याला मदत होते. त्याचबरोबर कृषीचं उत्पन्न वाढतं, कृषीची उत्पादकता वाढते, कृषीमध्ये रोजगार निर्मितीच्या क्षमता वाढतात आणि त्यामुळे एक ग्रामीण विकासाला एक चांगलं विकासाचं वातावरण ग्रामीण भागामध्ये निर्माण होतं. आणि आपण पाहतो की ग्रामीण भागाचा विकास होणे म्हणजेच भारताचा विकास होणे, कारण ग्रामीण एरिया मोठा आहे, तो जर मागे राहिला तर देशाचा विकास होणार नाही आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल तर ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. या अनुषंगाने रस्त्यांची भूमिका महत्त्वाची आहे किंवा ती लक्षात घेऊन शासनाने अशा प्रकारच्या अनेक योजना आणलेल्या किंवा ही योजना आणलेली आपल्याला दिसून येते. तर त्याचबरोबर आपण पाहतो की यामुळे लोकांना एक तर शहरी लोकांशी संपर्क येऊन इतर सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणण्यामध्ये रस्त्यांची भूमिका ही महत्त्वाची असलेली आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे ही योजना एक विकासाचं माध्यम असं असलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासांमध्ये लोकांना मोठ्या फार प्रमाणात संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची भूमिका प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या माध्यमातून होते. त्यामुळे देशाचा ग्रामीण विकास यामुळे समतोल ग्रामीण विकास करण्याची भूमिका म्हणूया किंवा समतोल विकास किंवा खेड्यांचा विकास करण्यासाठीची ही योजना एक लाभदायी योजना असलेली आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी आपण थांबूया. या क्लासला आपण उपलब्ध झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.